ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. केंद्रीय कायदा मंत्री अर्जुनराम मेघवाल यांच्या उपस्थितीत मंगळवारी सायंकाळी 6 वाजता सम्राट चौकातील महेश गार्डन येथे मारवाडी समाज संमेलनाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती संयोजक आणि भाजपचे शहर उपाध्यक्ष श्रीनिवास दायमा यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली. महेश गार्डन येथील कार्यक्रमास सोलापूरकरांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्रीनिवास दायमा यांनी केले.
व मारवाडी समाजाचा एक मेळावा. हे आम्ही सर्व पक्षाने आम्हाला भरपूर आम्हाला आजपर्यंत मारवाडी समाजाला पद दिले, पण एक मारवाडी समाजाची ताकद कुठं तर कुठं दिसायला पाहिजे, त्या हिशोबाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर याच्यात सर्व आपले खासदार साहेब आणि दोन्ही आमदार विजयकुमार देशमुख मालक, सुभाष देशमुख, सतीशजी कल्याण शेट्टी आणि आमचे शहराचे पदाधिकारी याच्यामध्ये सामील होणार आहेत. आणि समाजाचे जास्ती मोठ्या संख्येनं हा मेळावा संपन्न होईल. आणि समाजाचे जे वास्तवमध्ये मारवाडी समाज हा उद्योजक समाज आहे आणि उद्योजक, युवा उद्योजक जे तयार झाले तर त्यांचा आम्ही मारवाडी समाज युवारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहे आणि समाजसेवेमध्ये जे काम करतात त्यांनासुद्धा सन्मानित करणार आहे. एकंदरीत एक मारवाडी समाजाची अपेक्षा आहे, मनामध्ये अपेक्षा आहे. जसं समाजानं पक्षाला तर पद देतात, पण पुढं राजकीयसुद्धा नगर येत्या महानगरपालिकेच्या तर मारवाडी समाजाचे कमीत कमीत एक 3-4 प्रतिनिधी तर महानगरपालिकेमध्ये राहायला पाहिजे. हे प्रत्येक समाजाची अपेक्षा असते, आमचीसुद्धा अपेक्षा आहे.
मागील
सुद्धा आम्ही मागणी केली होती आणि त्याच्या मागच्या त्यावेळेस परिवहन दिलं होतं, त्याच्यामध्ये बी नाही, 2 टर्ममध्ये मारवाडी समाजाचा कोणी नगरसेवक नाही. विशेष करून त्यांना जेव्हा आम्ही दिल्लीला गेलो होतो तेव्हा हुतात्मा, 4 हुतात्माची माहिती दिली. हुतात्मा श्रीकिशन सारडाबद्दल त्यांना माहिती नाही, त्यांना पूर्ण माहिती दिली. मारवाडी समाजामध्ये म्हणजे ज्यांना फाशी दिलेले हे पूर्ण भारतवर्षामध्ये सोलापूरचे एकमेव हुतात्मा.
एकूण लोकसंख्या
जे आमचे जे आम्ही जे मारवाडी भाषा बोलणारे 70 ते 75 हजार लोक आम्ही आहोत सोलापूर.
म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात तुम्हाला प्रतिनिधित्व पाहिजे.
आम्हाला प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे.
बरं, विशेष समितीवर प्रतिनिधित्व पाहिजे की नगरसेवक म्हणून पाहिजे?
नाही, आम्हाला महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून आम्हाला काम करायला आमचं समाजाचे कार्यकर्ते इच्छुक आहेत. कोणाला बी देऊ द्या, पण आमचा प्रतिनिधी पाहिजे, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
या पत्रकार परिषदेस उद्योजक बाबूभाई मेहता, शहर भाजपचे कोषाध्यक्ष चंद्रकांत तापडिया, हर्षल कोठारी, कल्पेश मालू, अनुपम खंडेलवाल, राकेश सोनी, आनंद शर्मा, विक्रम संकलेचा उपस्थित होते.
वो भाग्य है कि मोदी जी के साथ चलना बोल तो कुछ उनमें दम रहेगा.
तो इसलिए मोदी जी के साथ में आप हम देखते हैं और उनके साथ में रहते हैं और इसलिए शायद मोदी जी ने उनका काम देख के उनको कानून मंत्री का पद दिया है. इसलिए उनके बारे में एक शब्द बोलता हूँ सिर्फ कि आप आज भी अपने हुनर में दम रखते हैं, आप आज भी अपने हुनर में दम रखते हैं, होश उठ जाते हैं लोगों के जब आप कहीं पर भी कदम रखते हैं, कहीं पर भी कदम रखते हैं, क्योंकि मोदी जी के साथ चलना कोई मामूली बात नहीं है. तो उनकी कैपेसिटी देख के उनको लॉ मिनिस्टर बनाया गया है, जो हमारे लिए बहुत ही राजस्थान समाज के लिए गर्व की बात.